काय म्हणजे येईल आपलं चेहरा जो आहे ना, तो रिफ्लेक्ट पाहिजे जरा.
शिंदखेडा तालुक्यातील आमच्या तापी काठावरील सुकवत आणि परिसरातील 10 गाव आहेत, कमखेडा, वडली, हुंबर्डे, इकडं वर्षी, दबाशी, तावखेडा, सुकवत, सुलवाडे, निरगुडी ह्या गावांमध्ये बिबट्याची प्रचंड दहशत या ठिकाणी निर्माण झाली. गेल्या वर्षभरापासून आम्ही या बिबट्याच्या दहशतीमध्ये आहोत. आतापर्यंत बिबट्या हरणं, रानडुकरं, नीलगाई, मोर यांच्यावरती हल्ले करत होता, परंतु आता गावामध्ये येऊन आमच्या शेतकऱ्यांकडे असलेल्या गुराढोरांचं, शेळींचं, पशुधनाचं नुकसान करतात. किमान 100 पशुधन या ठिकाणी आमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांचं त्यांनी खाल्ली. आणि एवढंच नाही तर 2 दिवसापूर्वी वर्षी येथील एका आमच्या जवळच्या मित्रावरती हल्ला करण्यात आला, त्याने हल्ला केला, त्याच्यात सुदैवाने ते वाचले. एवढा प्रकार होत असताना ज्या वेळेला आम्ही निवेदनं, किमान 3-4 निवेदनं आम्ही मुख्य वनरक्षकांकडे देऊन आलो, कुठल्याही प्रकारची कारवाई करण्याची त्यांनी तसदी घेतली नाही. आम्हाला आता असं वाटायला लागलं की इथं एखाद्याचा जीव जाईल आणि त्यावेळेलाच वन विभागाला जाग येईल. आणि एवढं होत असताना आम्ही स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी मुख्य रस्त्याला फलक लावलीत, दबाशी आणि सुकवत या ठिकाणी, कारण की लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांनी इथं आल्यानंतर कुठे रस्त्यावर थांबू नये, हॉर्न वाजत राहावं आणि बिबट्यांनी त्यांच्यावरती हल्ला करू नये म्हणून स्वतःच्या खर्चाने आम्ही या ठिकाणी बॅनर लावली. ती बॅनर लावण्याची आणि जनजागृती करण्याची तसदी सुद्धा या ठिकाणी या वन विभागाने घेतली नाही. यामध्ये शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप आहे.